महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ग्रामीण भागात आरोग्य जनजागृती अनुषंगाने निमाई हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे स्वस्त नारी सशक्त नारी हे अभियान अंधारी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेण्यात आलंय. या आरोग्यविषयक अभियानामध्ये गर्भवती मातांची NC तपासणी, किशोरवयीन मुलींची HB तपासणी, त्यांना सॅनिटरी हायजीन आणि न्यूट्रिशन या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामध्ये 140 मुलींची HB तपासणी करण्यात आली. तसेच 15 गोल्डन कार्ड वाटप करण्यात आले. 21 रुग्णांची नेत्र तपासणी आणि 41 रुग्णांची सिकल सेल तपासणी तसेच 10 नवीन गरोदर मातांची तपासणी आणि 10 MCP card वाटप करण्यात आले. अशी महत्त्वपूर्ण कामगिरी या आरोग्य अभियानात करण्यात आली आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी निमाई हॉस्पिटलचे डॉक्टर ऋषिकेश सोनवणे, अंधारी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजिंक्य महालकर, डॉक्टर शाकीर पटेल तसेच नितीन गिरी, अशोक ठोंबरे, संगीता चव्हाण, आशिष कुंटे, प्रतिभा काळे, समाधान बडक, कविता चोपडे, छाया जंगले, वर्षा जाधव आणि आरोग्य कर्मचारी यांनी प्रयत्न केले. Akbar Khan, MCN news, Andhari, Sillod.